मित्रांनो, चला तर आज आपण पोलीस शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीस संदर्भातलं सोलापूर जिल्ह्यातलं आलेलं जे अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. पोलीस भरती दोन हजार बावीस तेवीससाठी मैदानी चाचणी दिनांक एकोणवीस वीस पंचवीस सहा दोन हजार चोवीस रोजी घेण्यात आली होती. सदर मैदानी चाचणीमध्ये उत्तीर्ण अनुत्तीर्ण झालेल्या उमेदवाराची यादी पंचवीस सहा दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आली होती. सदर यादीमध्ये नमूद बाबी जैसे मैदानाची चाचणीचे गुण, सामाजिक आरक्षण, समांतर आरक्षण, एन सी सी प्रमाणपत्र इत्यादी बाबत उमेदवारास काही आक्षेप असल्यास तसे या कार्यालयास चोवीस तासाच्या आत कळवण्याची सूचना देण्यात आल्या आहेत. नमूद कालावधीमध्ये एकही आक्षेप न आल्यास उपरोक्त नमूद यादीमधून लेखी परीक्षेसाठी एकास दहाप्रमाणे पात्र ठरलेल्या उमेदवाराची प्रवर्गनिहाय यादी यासोबत प्रसिद्ध करण्यात येत आहे. लेखी परीक्षेसाठी पात्र ठरलेल्या उमेदवाराची लेखी परीक्षा दिनांक सात सात दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा ते अकरा तीस या का वेळेमध्ये होणार आहे. त्याच्यासाठीचा पत्ता देण्यात आलेला आहे. Veertapasvi Chinnaveer Shivacharya high school junior college M I D C Akkalkot road Solapur या ठिकाणी घेण्यात येणार आहे. उमेदवारांना त्याच्या संदर्भातल्या सूचना ज्या आहेत लेखी परीक्षेसंदर्भातल्या ते देण्यात आलेल्या आहेत. लेखी परीक्षेसाठी पात्र असलेल्या उमेदवारांनी रविवार दिनांक सात जुलै दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात वाजता उपरोक्त नमूद ठिकाणी लेखी परीक्षेसाठी हजर राहायचं आहे. सर्व उमेदवारांनी वेळेमध्ये दिलेल्या ठिकाणी हजर राहणे बंधनकारक आहे. परीक्षा सुरू झाल्यानंतर आलेल्या उमेदवारांना कोणत्याही परिस्थितीत प्रवेश दिला जाणार नाही याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. उमेदवारांनी परीक्षेसाठी येताना शासकीय ओळखपत्र, महा आय टीकडून यापूर्वी देण्यात आलेले प्रवेशपत्र व कार्यालयाकडून शारीरिक चाचणीवेळी देण्यात आलेले पोलीस भरती ओळखपत्र सोबत आणणे बंधनकारक असणार आहे. उमेदवारांना पॅड व काळ्या शाईचे पेन परीक्षेवेळी या कार्यालयाकडून पुरवले जाणार असल्याचा मुद्दा क्रमांक तीनमध्ये नमूद कागदपत्राव्यतिरिक्त इतर कोणताही साहित्य परीक्षा केंद्रात घेऊन येण्यास मनाई असणार आहे. तर हे होतं पोलीस भरती दोन हजार बावीस तेवीस संदर्भातलं सोलापूर जिल्हा पोलीस शिपाई भरती संदर्भातल्या लेखी परीक्षेचं आलेलं जे अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ. लेखी परीक्षा जी आहे तर ती सात जुलैला होणार आहे. तर त्याच्या संदर्भातला परीक्षेसाठी हजर राहत आणि तुम्हाला कुठल्या कुठल्या गोष्टीची काळजी घ्यायची, काय सोबत घेऊन जायचं आहे, तसेच तुम्हाला परीक्षेच्या ठिकाणी कधी हजर राहायचं आहे, परीक्षा किती काळ असणार आहे ते संपूर्ण डिटेल याच्यामध्ये देण्यात आलेलं आहे. तरी तुम्ही कुठल्या जिल्ह्याचा पोलीस शिपाई भरतीचा अर्ज केला आहे ते कमेंटमध्ये सांगू शकता. तुम्हाला याच्या व्यतिरिक्त कुठल्या माहिती हवी असेल तर तेही कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करावा. अशाच प्रकारची माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.